जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 5 ऑगस्ट इसवी सन 1668. निराजी राहुजी आणि सेनापती प्रतापराव गुजर कुडतोजी सैन्यासह औरंगाबाद, आत्ताचे छत्रपती संभाजीनगर इथे पोहोचले. सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या सैन्याची शहादाने स्वतंत्र व्यवस्था केली. त्यास शिवपूर असे नाव दिले. युवराज संभाजीराजांच्या नेतृत्वाखाली सरसेनापती प्रतापराव गुजर व आनंदराव युद्ध आखाड्यांवर असत. निराजी राहुजी आणि सेनापती प्रतापराव गुजर सैन्यासह औरंगाबाद इथे पोहोचले. 5 ऑगस्ट इसवी सन 1683, श्रावण वैद्य 8, अष्टमी शके 1605, रुद्रदोरी संवत्सर, वार रविवार. औरंगजेब बादशाहकडून रणमस्ताना खानास बहादूर खान हा किताब. रणमस्ताना खानास बहादूर खान हा किताब औरंगजेब बादशाहकडून देण्यात आला. याआधी हा किताब औरंगजेब बादशाहचा दुधभाऊ आणि बहादूरगड बांधणारा बहादूर खान कोकलताशा यांच्याकडे होता. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर हा किताब रणमस्ताना खानास देण्यात आला.